सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट्स वेल्फेअर असोसिएशन कोल्हापूर यांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार 2025चे जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी श्री गुरुबाळ पी माळी, अध्यक्ष लिंगायत माळी समाज कोल्हापूर यांना प्राप्त झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गुरुबाळ पी माळी यांनी लिंगायत समाज उद्वर सूचक, लिंगायत समाज एकीकरण यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांना या पुरस्कारानं त्याचं फलित प्राप्त झालेलं आहे. दिनांक 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त या पुरस्काराची घोषणा करण्यात आली होती. या पुरस्कार सोहळ्यासाठी कोल्हापूर लिंगायत माळी समाजाचे खजानी श्री किशोर माळी, तानाजी माळी, संजय कोरे, राजाराम माळी, बाळासाहेब माळी उपस्थित होते. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.